राज्यात लोकसभा निवडणुकीवरून युती आघाडीमध्ये वाकयुद्ध सुरू झालंय. गेल्या पाच वर्षात बदललेल्या राजकीय समीकरणांमुळे जागा वाटपावरून तू तू मेमे पाहायला मिळते. पण या दरम्यान पुणे जिल्हा नियोजन समितीमध्ये नव्या वादाचे फटाके फुटण्याचे चिन्ह दिसत आहेत, ज्यामुळे भाजप शिंदे गट अजितदादांच्या विरोधात कोर्टात जाणार असल्याची चर्चा सुरू झाली आहे. पण एवढं टोकाला जाण्याइतपत नेमकं घडलं तरी काय, जाणून घेऊया व्हिडिओच्या माध्यमातून. राज्याच्या सरकारमध्ये महायुतीत भाजप शिंदे आणि Ajit Pawar गट एकत्र सत्तेमध्ये आहे. मात्र नियोजन समितीत नव्या वादाला सुरुवात झाली आहे. त्याचं झालं असं की जिल्ह्याचे पालकमंत्री Ajit Pawar यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हा नियोजन समितीची बैठक होत असते. त्यामध्ये विविध विकास कामांसाठी निधी मंजूर केला जातो. पण जिल्हा नियोजन समितीचे इतिवृत्त नसतानाही आठशे कोटींची कामं मंजूर झाली. त्यामुळे अजित पवारांवर भाजप आणि शिंदे गटाच्या नेत्यांचा आक्षेप आहे. या संदर्भात सदस्यांकडून एक निवेदन जिल्हाधिकारी राजेश देशमुख यांना देण्यात आलं. भाजप आणि शिंदे गटातील जिल्हा नियोजन समितीवरील सदस्यांनी हा आक्षेप घेतला. आठशे कोटींच्या कामाचे इतिवृत्त भाजप आणि शिंदे गटातल्या सदस्यांना देण्यात आले नव्हते, असा आक्षेप सदस्यांनी घेतला. त्यामुळे मंजूर झालेली ही आठशे कोटींची कामं रद्द करा, अन्यथा न्यायालयात जाणार, असा इशारा भाजप आणि शिंदे गटातील नेत्यांनी अजित पवारांना दिला. त्यामुळे नियोजन समितीच्या कारणावरून आता Ajit Pawar गट एकटा पडल्याचे दिसून आले. त्यामुळे अजित पवारांपुढे मोठा संघर्ष निर्माण होण्याची शक्यता आहे. त्यामुळे आता पुन्हा एकदा सत्तेतल्या तीनही पक्षातील धुसफूस समोर आली आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.